नमस्कार मित्रांनो, मोदी आवास योजनांतर्गत खूप मोठी खुशखबर आलेली आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आहे. घरकुल निधी जो आहे मोदी घरकुल आवास योजना, तर याचा 2025-2026 या वर्षाचा नवीन GR आलेला आहे आणि निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आता नेमकं जे सविस्तर आहे काय आहे त्या GRमध्ये आपण बघून घेऊया. पण मोदी आवास योजनेअंतर्गत मोठी खुशखबरी आलेली आहे आणि निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. या नवीन GRनुसार आपण सविस्तर जाणून घेऊया की नेमकं काय आहे त्यामध्ये लिहिलेलं आहे, किती निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि कुणाकुणाला मिळालेला आहे, कोणत्या कोणत्या वर्षाचा जो निधी आहे तो आपल्याला मिळालेला आहे. सर्व माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, तसेच गटप्रवर्तकताई, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे आणि तसेच शासन निर्णय नवीन GR येतात त्यासंबंधीचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे, नवीन GR आहे. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे यावर हेडिंग, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभाग यांचा जो शासन ज्ञापन क्रमांक आहे तो सुद्धा यांनी इथं टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथं दिनांक आहे 12 फेब्रुवारी 2025, म्हणजे हा आजचाच शासन निर्णय आलेला आहे आणि संदर्भसुद्धा इथं त्यांनी खूप सारे दिलेले आहेत. तर या संदर्भानुसारच हा नवीन GR निघालेला आहे. तर आता आपण बघून घेऊया की या GRमध्ये शासन निर्णय काय देण्यात आलेला आहे. तर पहा, शासन निर्णय काय आहे. शासन ज्ञापन मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-2024 ते सन 2025-2026 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन 2023-2024 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलांचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण रुपये 3788 कोटी 59 लक्ष 93,600 फक्त इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 12 येथील शासन ज्ञापन अन्वये एकूण रुपये 2550 कोटी फक्त इतका निधी संचालक राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण सिडको भवन CBD Belapur Navi Mumbai यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. तर बघा, एकूण 3788 कोटी 59 लक्ष 93,600 इतका निधी 3 लाख जे घरं आहेत, तर 10 लाख घरं बांधण्याचे नियोजित आहे. तर 10 लाख घरांसाठी एवढा निधी लागतो. त्यापैकी 2550 कोटी इतका निधी जे निधी संचालक आहे, राज्य व्यवस्थापन कक्ष, गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यात आली असून उर्वरित जो निधी आहे तो उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. तर आता खाली बघा, मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण 750 कोटी रुपये इतका निधी संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यास या ज्ञापनान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, सदरहू निधी वितरित करण्यासाठी उपसचिव, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी तसेच संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना आरोहण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, चौथ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे, याबाबतचा खर्च मागणी क्रमांक ZG 3 2225 अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व अल्पसंख्याक यांचे कल्याण 03 मागासवर्गीयांचे कल्याण 102 आर्थिक विकास 01 विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग यांचे कल्याण 0112 इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना 2225 F 782 कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखाशीर्षाखाली वित्तीय वर्ष 2024-25 करिता प्राप्त आर्थिक तरतुदीतून भागवण्यात यावा. सदर शासन ज्ञापनान्वये वितरित करण्यात येणारे सहाय्यक अनुदान वेतनेतर हे सशर्त सहाय्यक अनुदान आहे. वित्तीय नियमावली व महाराष्ट्र अर्थ नियमावली पुस्तिकानुसार वित्त विभागाने निर्गमित केलेल्या अटी व शर्तीनुसार सदर निधी खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घेण्याची तसेच सदर निधी खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी महालेखपाल, शासन व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांची राहील. तर बघा, हा जो शासन निर्णय जो GR आलेला आहे हा र. रा. पेटकर, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे आलेला आहे आणि इथं त्यांची तुम्ही बघू शकता नाव वगैरे आहे.
प्रतीसुद्धा यांनी कुणाकुणाला पाठवले आहे हे बघून घ्या. प्रति संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कक्ष, सिडको भवन, CBD, Belapur, Navi Mumbai. तसेच याचे जे प्रत आहेत ते महालेखपाल, लेखा अनुज्ञेता, महाराष्ट्र, मुंबई, नागपूर. तर इतर खूप ठिकाणी यांनी संचालक लेखा व कोषागार मुंबई, अनुदान व लेखा अधिकारी मुंबई, स्थानिक निवासी लेखा परीक्षा अधिकारी मुंबई, अशा प्रकारे खूप साऱ्या जणांना यांनी प्रती याच्या पाठवलेल्या आहेत. तर या प्रती जे आहेत ते याच्या संबंधित जे अधिकारी आहेत सर्वांना पाठवण्यात आलेल्या आहेत आणि तुम्हाला निधी उपलब्ध करून देण्यात आले आहे. म्हणजे आता 2025 आणि 26 या वर्षामध्ये जे घरकुल बांधणी होणार आहे, 23 आणि 24 या हे धरून म्हणजे 24, 25 आणि 26 या 3 वर्षाचे जे पैसे आहेत त्याचे अर्धे जास्त पैसे आता त्यांनी पाठवलेले आहेत सरकारने. आणि घरकुल बांधण्याचे काम आहे, जे मोदी आवास योजना आहे त्यामधले जे घरकुल बांधण्याचे काम आहेत ते आता लवकरच चालू होणार आहेत आणि लवकरच जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसासुद्धा टाकण्यात येणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे. मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल निधीचा जो पैसा आहे तो मंजूर झालेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये लवकरच तो येणार आहे. तर शासन आदेशची तारीखसुद्धा तुम्हाला दाखवून दिलेली आहे मी. आजचा शासन आदेश आलेला आहे 12/2/2025 या तारखेचा हा शासन निर्णय आहे. तारीख तुम्ही बघून घेतलेली आहे. आणि आता ज्यांचे ज्यांचे घरकुलाला अर्ज केले होते त्यांनी त्यांचे नंबरसुद्धा आता लागणार आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा येणे सुरू होणार आहे. कारण की खूप दिवसापासून या निधीची वाट घरकुल जे लाभार्थी आहेत ते बघत होते. आता त्यांना जे मंजूर झाले आहेत तसा शासन निर्णय आलेला आहे, तुम्ही बघितला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.